नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज वेट लॉसची अशी रेसिपी बनवत आहे ज्यामुळे वेट लॉसही होईल, हेल्दी आहे आणि खूप जास्त चटपटीत आहे. त्यामुळे ही चना चाटची रेसिपी एकदा बनवून खाल्लीत ना तर याचे फॅन होऊन जाल आणि आठवड्यातून तीन ते चार वेळेस नक्की बनवून खाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. मी हा chana chaat सकाळी नाश्त्यासाठी बनवत आहे, त्यामुळे रात्री एक कप हरभरा किंवा चना दोन कप पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता सकाळी म्हणजे जवळपास दहा ते बारा तासामध्ये हा चना खूप छान फुलला आहे. यातील पाणी काढून घेऊ आणि कुकरमध्ये ॲड करू. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि वन फोर्थ चम्मच हळद ॲड केली. चना उकडायच्या आधी यामध्ये मीठ आणि हळद ॲड केल्यामुळे उकडल्यानंतर चण्याच्या आतपर्यंत मिठाची आणि हळदीची खूप छान टेस्ट येते. आता या चण्याला मीडियम फ्लेमवरती दोन शिट्या देऊन घेऊ. कुकरला शिटी होते तोपर्यंत आपण सॅलड कट करून घेऊ. सॅलडमध्ये सर्वात पहिल्यांदा मी काकडी घेतली आणि अशा पद्धतीने वरच्या साईडने कट करून घेतली. कट केल्यानंतर काकडीचे दोन्ही भाग एकमेकावर घासल्यामुळे काकडी जर कडवटपणा असेल तर निघून जातो. आता ही काकडी बारीक आकारामध्ये कट करून घेऊ. त्यानंतर एक कांदा आणि एक टोमॅटोही बारीक आकारामध्ये कट करून घेतला. या सॅलडमुळे आपली चना चाटची रेसिपी टेस्टी तर बनतेच, त्याचबरोबर खूप जास्त हेल्दीही बनते. तसेच या चना चाटच्या रेसिपीमध्ये गाजर आणि बीटरूट स्किप केलं तरीही चालू शकतं, पण हे बीटरूट असं तर खाल्लं जात नाही, त्यामुळे खिसून जर चाटमध्ये घातलं तर टेस्टही येते आणि हेल्दीही बनतं. त्याचबरोबर चना चाटमध्ये गाजर आणि बीट कट करून घातलं तर खाताना थोडंसं हार्ड लागतं, त्यामुळे गाजर आणि बीट खिसून घेतलं आणि बाकीचं सर्व सॅलड कट करून घेतलं. तोपर्यंत कुकरला दोन शिट्ट्या झाल्या होत्या. यातील पूर्णपणे वाफ गेल्यानंतर याचं टोपण काढून घेतलं आणि हरभरे बघा किती मस्त उकडले गेले आहेत. आता या उकडलेल्या हरभऱ्यांना मस्त चटपटीत बनवून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तेल घेतले. तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केले. जिरे ॲड केले की लगेचच गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये मसाले ॲड करू. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार काळं मीठ ॲड केलं आणि उकडलेले चणेही ॲड केले. आता चांगलं मिक्स करून घेऊ आणि परत गॅस चालू करून एक मिनिटभरासाठी मसाले चांगले परतून घेऊ. गॅस चालू असताना आपण मसाले तेलामध्ये टाकले तर मसाले लगेचच करपतात, त्यामुळे गॅस बंद करून तेलामध्ये मसाले ॲड केले की मसाले करपतही नाहीत आणि चांगले भाजलेही जातात. त्यामुळे चण्यालाही मसाल्यांची खूप छान टेस्ट येते. त्यामुळे मी पहिल्यांदा मसाले ॲड केले, लगेच चणा ॲड केला आणि एक मिनिटभरासाठी गॅस ऑन करून चणा चांगला मसाल्यांमध्ये परतून घेतला. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि एका बाउलमध्ये काढून घेतला. आता या मसालेदार चण्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली काकडी, बारीक कट केलेला टोमॅटो, खिसलेले गाजर आणि खिसलेले बीटरूट ॲड केले. गाजर आणि बीटरूट पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर बारीक कट केलेल्या दोन हिरव्या मिरच्या ॲड केल्या आणि बारीक कट केलेली कोथिंबीरही घातली. आता हे सर्व सॅलड चना मिक्स करून घेऊ आणि या चना चाटला अजून जास्त चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये सर्वात शेवटी दोन चमचे चाट मसाला, एक लिंबूचा रस आणि चवीनुसार काळं मीठ ॲड केलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. तर हा चाट मसाला, लिंबू आणि मीठ सर्वात शेवटी ॲड करायचा आहे किंवा हा chana chaat अगदी बनवून ठेवला आहे आणि थोड्या वेळाने खाणार असलो तर यामध्ये खाते वेळेस चाट मसाला, लिंबू आणि काळं मीठ ॲड करायचं आहे, कारण यामुळे चाटमध्ये हलकंसं पाणी सुटतं. तर आपला वेट लॉसवाला हेल्दी तसेच मस्त चटपटीत chana chaat तयार झाला आहे. मी आठवड्यातून दोन ते तीन वेळेस करते. तुम्हीही एकदा ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका chana chaat कसा बनला होता ते. Thank you, bye bye, परत भेटू.